नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही काल पाहिला असेल, जवळजवळ महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस महानगरपालिकेचा या ठिकाणी रिझल्ट आपल्या हाती आलेला आहे. त्यामध्ये अठ्ठावीस पैकी सगळ्यात जास्त बाजी मारलेली ते म्हणजे भारतीय जनता पार्टीने. त्यात सगळ्यात हाय व्होल्टेज महानगरपालिका ठरली ते म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षापासून सत्ता असलेली ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या ठाकरेंच्या हातातून निघून ते या ठिकाणी अखेर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये आलेले आहे. त्यानंतर दोन नंबरची महानगर नगरपालिका हाय व्होल्टेज निवडणूक होती ते म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका. तुम्ही देखील पाहत असेल, त्यामध्ये जवळ जेवढी जेवढी ताकद अजित पवारांनी लावली होती, म्हणजे जेवढी त्याची यंत्रणा होती, संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती लावली होती, तरी देखील त्यांना या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती सत्ता आणण्यामध्ये यश आलं. तर नेमकं हे अपयश का आलं, नेमकी अशी प्रमुख कारणे कोणते आहेत, याची सविस्तर डिटेल त्यामध्ये पाहायला गेलं तर आमदार गोपीचंद पडळकर, त्यानंतर महेश लांडगे यांना ठिकाणी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठिकाणी मॅनेजमेंट यांच्या प्लॅनिंग खाली कसं केलं याचा देखील सविस्तर रिपोर्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवड म्हणजे दशकोन दशक या ठिकाणी पवारांचा गड, या शरद पवारांचा गड या ठिकाणी मानला जायचा. कारण पाहायला गेलं तर अजित पवारांच्या नेतृत्वात पिंपरी चिंचवड महानगरपालिका कितीतरी वेळा जवळजवळ वीस ते तीस वर्ष या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर अजित पवारांची सत्ता होती. आता अजित पवार म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि अजित पवार म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिका म्हणजे अजित पवार, म्हणजे अजित पवार जे काय आदेश देतात त्या आदेशाचं पालन पिंपरी चिंचवड महानगरपालिका करायची. पण कारण कालच या ठिकाणी जेवढी यंत्रणा जेवढी ताकद लावून देखील या ठिकाणी अजित पवारांना पाहायला गेलं तर या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. कारण काय की त्यांची सत्ता असून देखील त्यांनी वेगवेगळे आश्वासन देऊन देखील या ठिकाणी पराभव या ठिकाणी पत्करावा लागला आणि त्यांना जी काही सत्ता मिळवायची होती ती सत्ता त्यांना मिळवता आली नाही. आणि पाहायला गेलं तर आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये टोटल एकशे अठ्ठावीस जागा आहेत आणि एकशे अठ्ठावीस जागेपैकी फक्त छत्तीस ते सदोतीस जागा या ठिकाणी राष्ट्रवादीवर राखता आल्या. त्यामध्ये पाहिलं तर प्रमुख नेतेच या ठिकाणी निवडण्यात आले. म्हणजे काय दोन वेळा तीन वेळा प्रमुख नेते निवडून येत होते या ठिकाणी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामध्ये निवडून आलेले प्रमुख नेते पाहायला गेले तर त्यामध्ये विलास लांडे असतील, नंतर मयूर कलाटे असतील, त्यानंतर गणेश कदम असतील आणि अपर्णा डोळस असतील, हे प्रमुख नेते या ठिकाणी राष्ट्रवादीमधून निवडून आलेले आहेत. पण या ठिकाणी जेवढी सत्ता हवी होती, जेवढे नगरसेवक हवे होते तेवढे नगरसेवक या ठिकाणी त्याच्यामधून निवडून आले नाहीत. तर मित्रांनो, नेमकं असं भाजपने कोणती रणनीती पिंपरी चिंचवडसाठी या ठिकाणी आखली, त्याची धूळ या ठिकाणी राजकीय आखाड्यामध्ये अजित पवार आणि दोन्ही शरद पवार या दोन्ही पवारांना या ठिकाणी चाकले. म्हणजे या ठिकाणी पराभव जो जो पिंपरी चिंचवडचा गड आहे तो पवारांच्या हातातून नेमका कसा काढून घेतला याचा सविस्तर रिपोर्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, कालच भारतीय जनता पार्टीच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जवळजवळ चौऱ्याऐंशी ते शहाऐंशी जागा या ठिकाणी महायुतीच्या नेतृत्वात या ठिकाणी आलेल्या आहेत. हे भारतीय जनता पार्टीचे जे एक हाती सत्ता या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती या ठिकाणी आलेले आहे. तर मित्रांनो, ही नेमकी सत्ता कशी आली, काय समीकरण बदलली, त्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील आमदार, त्यानंतर आमदार महेश लांडगे असेल, यांनी प्लॅनिंग कसं केलं, काय केलं, अजित पवारांनी आश्वासन एवढे आश्वासन देऊन देखील, एवढी ताकद लावून देखील नेमका पराभव का पत्करावा लागला याची सविस्तर डिटेल या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. ज्यावेळेस महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस पिंपरी चिंचवडमध्ये देखील अजित पवारांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढ्या निवडणुका लागून देखील वैयक्तिक लक्ष या ठिकाणी अजित पवारांनी या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये घातलं. याचं कारण मध्ये पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका पाहायला गेलं तर आशिया खंडात सर्वात जास्त या ठिकाणी कर मिळवून देणारी आणि सर्वात श्रीमंत ही पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, हे अजित पवारांना देखील माहित होतं. त्यानंतर महानगरपालिका जर हातात आली तर मित्रांनो जो मावळ मतदारसंघ आहे त्या मावळ मतदारसंघावर जे काय वर्षोवर्षे या ठिकाणी त्यांचे सुपुत्र पार्थ पवार असेल या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतात, पण या ठिकाणी या मावळ मतदारसंघातून या ठिकाणी निवडून येत नाहीत. याचं कारण काय की त्यांना मावळ मतदारसंघात पाहायला गेलं तर सुनील शेळके देखील तेथील आमदार आहेत. नंतर पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवडवर देखील याच्या अगोदर सत्ता होती, तरी पण थोडंसं पराभवाला या ठिकाणी समोर जात होतं आणि पुन्हा एकदा बांधणी करून पुन्हा लोकसभेवर पार्थ पवारांना या ठिकाणी पुढे आणायचं होतं, पण याच्या उलटच ठरलं. कारण काय की सत्ता एवढं लक्ष केंद्रित करून देखील या ठिकाणी त्यांना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती यश आखता आलं नाही. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमदार गोपीचंद पडळकर यांनी देखील विखारी टीका या ठिकाणी अतिशय जास्त म्हणजे जेवढं जेवढं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झाले तर भ्रष्टाचाराचे आरोप असेल, त्यानंतर अनेक वेळा त्यांनी पवार घराणेशाहीवर देखील आरोप केले. त्यामध्ये पवारच्या पवार म्हणजे घराणेशाही नाही, एकट्याची मक्तेदारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका नाही, अशी देखील या ठिकाणी टीका गोपीचंद पडळकर यांनी दोन्ही शरद पवार आणि अजित पवारवरती केली. त्यानंतर पाहायला गेलं तर अजित पवार म्हणजे पिंपरी चिंचवडचं एटीएम नाही, म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं एटीएम नाही. आता फक्त नगर नगरसेवक उभा आहेत त्याच्यावर दबाव आणून फक्त जे काही निर्णय आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतले ते निर्णय फक्त अजित पवारच घेत होते, असे देखील टीका त्या ठिकाणी गोपीचंद पडळकरांनी केली. त्यानंतर पाहायला गेलं तर गोपीचंद पडळकरांनी जी काही भीती नगरसेवकावर भीती असायचं, जे भीतीचं वातावरण निर्माण केलं जायचं, जे कार्यकर्ते असतील नंतर पदाधिकारी असतील याच्यावर अजित पवारांचं नाव घेतले की एक भीती निर्माण व्हायची, असे देखील त्यांनी आता इतकी कोणती तुम्ही भीती घेऊ नका, कोणत्याही तुम्ही त्या अजित पवारांचा धसका घेऊ नका, मी स्वतः टीका करतोय, मला कोण काय करते का, असा देखील एक पाठबळ या ठिकाणी जे काही मतदार आहे त्या मतदारामध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम या ठिकाणी गोपीचंद पडळकरांनी केलं. त्यानंतर पाहायला गेलं तर महेश लांडगेने अतिशय मायक्रो मॅनेजमेंट या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये काम केलं. ते म्हणजे महेश लांडगेने स्टेप बाय स्टेप जे आता पाहायला गेलं तर सुरुवातीला जागा वाटपचा तिढा निर् हे केला, जागा वाटप झालं, सगळ्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या, राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर जे काही नाराज नगरसेवक आहेत त्या नाराज नगरसेवकांनी देखील सगळ्या ते एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न आमदार महेश लांडगे यांनी केला आणि त्यांना जवळ करून त्यांचे काय प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांना सुद्धा तिकीट देण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केला. त्यानंतर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते या ठिकाणी निवडून आले. त्यामध्ये पाहायला गेलं तर भाजपचे पाहायला गेलं तर वैशाली का काळभोर असतील, गणेश फोंडवे असतील, नंतर राहुल जाधव असतील, सीमा सावळे असतील, नंतर पाहायला गेलं तर सचिन बळे, नितीन निकाळ काळजे असतील या ठिकाणी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. तर भाजप प्रमुख नेते या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि जे काही आमदार महेश लांडगे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत ते जे काही नगरसेवक आहेत, नगरसेवक देखील या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे महेश लांडगेंनी देखील अतिशय मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. आता महेश लांडगे जास्त सभामध्ये न दिसता मायक्रो प्लॅनिंग म्हणजे प्रत्येक वार्ड वार या ठिकाणी त्यांनी चाळण केला. कोणकोणते नेमकं कोणत्या वर्गात नेमकं काय पाहिजे, कोणती विकास काम पाहिजेत, लोकांना नेमकं काय पाहिजे हे शोधून काढण्याचा प्रयत्न आमदार महेश लांडगेंनी केला. म्हणजे जमिनीवर राहून जेवढं ग्राउंड प्लॅनिंग करता येतील या ठिकाणी त्यांनी महेश लांडगेंनी केला. तिथेच अजित पवार यांनी ठिकाणी नगरसेवकाचे फक्त त्यांनी मिटिंग घेतल्या, पण जे काही नगरसेवक आहेत ते नगरसेवक त्या ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचू शकले नाहीत. अनेक वेळा पाहायला गेलं तर दोन वेळा तीन वेळा जे काही नगरसेवक निवडून आलेत अजित पवार यांच्या गटातून किंवा राष्ट्रवादीतून निवडून आलेत त्यांना त्या पुन्हा पुन्हा संधी या ठिकाणी देण्यात आली. त्यानंतर पाहायला गेलं तर पुण्यातच अजित पवार यांच्यावरती एक टीका देखील झाली, ते म्हणजे गुंडांना तिकीट देणं. या ठिकाणी अनेक जे काही गुंड आहेत त्या गुंडांना तिकीट देण्यात आलं अशी टीका देखील त्याचा परिणाम थेट पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये झाल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जे काही महेश लांडगे आहेत भारतीय जनता पार्टीने जे काही आपल्या पक्षामध्ये नवीन चेहऱ्यांना संधी दिली आणि असं लोकांना वाटत होते की देशात देखील भारतीय भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये देखील भारतीय जनता पार्टी सत्ता आहे आणि हे नगरसेवक जर निवडून दिले तर आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मूलभूत जे प्रश्न आहेत, गटारे असेल, नंतर वेगवेगळे पाण्याचा प्रश्न असेल, नंतर रस्त्याचा प्रश्न असेल, ते आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सोडू असं ठोस आश्वासन देखील या ठिकाणी महेश लांडगे यांनी दिलं. पण महत्वाचं पाहिलं तर दुसरं अजित पवार, त्याच्या विरोधात अजित पवारांनी देखील पाहिलं महिलांना बस पिंपरी चिंचवडमध्ये मोफत करतो, नंतर मेट्रो मोफत करतो, अर्धे तिकीट करतो असे आश्वासन देखील दिले. पण त्यावरच उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी जो काय आश्वासन दिल्याचा हे आहे त्यावेळेस त्यांनी देखील खोडून काढण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस म्हणाले की गेलं तर महाराष्ट्राच्या तिजोरीमध्येच पैसे नाहीत, तुम्ही एवढे मोठमोठे आश्वासन देऊ नका असा टीकाच देखील या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केले. त्यामुळे जे काही आश्वासन दिले तर आश्वासन पूर्ण करतात की नाही करतात या ठिकाणी असं लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. त्यामुळे अजित पवार थोडेसे कुठेतरी या ठिकाणी बॅकला गेलेले आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं अतिशय मॅनेजमेंट केलं. त्यानंतर जे गोपीचंद आमदार गो पडळकर आहेत त्यांनी थेट पवारांना दोन्ही पवारांना अंगावर घेण्याचा प्रयत्न केला आणि जे काही लोकांच्या मनामध्ये भीती असेल, नगरसेवकाच्या मनामध्ये भीती असेल, नंतर पदाधिकाऱ्यांमध्ये जी भीती असेल ती भीती काढून टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेला दिसला. आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये जे काही पिंपरी चिंचवडच्या मनामध्ये अजित पवारांविरुद्ध थोडीशी एक म्हणजे दहशत म्हणता येणार नाही पण एक वचक या ठिकाणी अजित पवारांचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये होता, तो वचक काढून टाकण्याचा प्रयत्न पुरेपूर शंभर टक्के प्रयत्न आमदार गोपीचंद पडळकर यांनी या ठिकाणी केला.
तर मित्रांनो, त्याने स्वतःच उदाहरण दिलं की मी पवारांवरती किती दिवस टीका करतो, या ठिकाणी मला काय झाले का, असं देखील या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळं त्याचा परिणाम देखील थेट या ठिकाणी मतदानामध्ये झाला आणि पाहिलं जवळजवळ शहाऐंशी जागावरती भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निवडून आले. आणि महेश लांडगे देखील मायक्रो मॅनेजमेंट अतिशय चांगल्या प्रकारे केलं. त्यामध्ये जे काही पवारांचे नाराज गट आहेत, नाराज कार्यकर्ते आहेत, यांना जवळ करण्याचा प्रयत्न केला. नंतर पवारांच्या गटामध्ये जवळजवळ दोन ते तीन वेळा निवडून येते जे काही नगरसेवक, त्या नगरसेवकामध्ये भारतीय जनता पार्टीने नव्या चेहऱ्यांना संधी देऊन त्यामध्ये अनेक ठिकाणी कामे करण्याचा प्रयत्न केला आणि आश्वासन शंभर टक्के कामे करण्याचं आश्वासन दिलं आणि आश्वासित देखील केलं. त्यामुळे भारतीय जनता पार्टी शहाऐंशी जागावरती या ठिकाणी निवडून आलेली आहे. मित्रांनो, हा रिपोर्ट तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा.